INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा शिवगंगा नगर प्रभागातील शिवसेना विभाग प्रमुख रवींद्र पाटील यांच्या प्रशासनाकडील, विशेषतः आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याअंतर्गत अंबरनाथ पूर्वेकडील शिवगंगा नगर चिल्ड्रन पार्क अंतर्गत अनेक बॅडमिंटन प्रेमी खेळाडू तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या आग्रही मागणीच्या अनुषंगाने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या आमदार निधीतून शिवगंगा नगर स्थित चिल्ड्रन पार्क येथे नवीन प्रस्तावित बॅडमिंटन कोर्ट बांधण्याबाबतचा आमदार निधी प्राप्त झाल्याच्या अनुषंगाने सदर बॅडमिंटन कोर्टाच्या आमदार निधीतून नवीन बांधण्यात येणाऱ्या प्रस्तावित बांधकामाच्या
भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन.
रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पूर्वेकडील शिवगंगा नगर स्थित चिल्ड्रन पार्क येथे सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. शिवसेनेचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील तसेच उपशहर संघटिका रुपाली रवींद्र पाटील आदी पाटील दाम्पत्याच्या माध्यमातून आयोजित सदर नवीन प्रस्तावित बॅडमिंटन कोर्टाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी आमदार निधी प्राप्त करून देणारे अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी आदींना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. तसेच सदर भूमिपूजन सोहळ्याला शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, विजय पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या मनीषाताई भोईर, रुपालीताई पाटील, प्रकाश नलावडे, लीना आभाणे, सुनीता म्हैस महाले, सोनू खान, निलेश वावल, कौस्तुभ नागठाण, दीपक शेट्टे तसेच युवा सेनेचे उपशहर संघटक यश पाटील, हर्षल उपासनी, आदित्य श्रीवास्तव, प्रणित मोरे, सिद्धार्थ पाटील, राज पाटील असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच बॅडमिंटन प्रेमी खेळाडू तथा ज्येष्ठ नागरिकांनी विशेष उपस्थिती लावली. शिवसेना महिला आघाडीच्या रुपाली रवींद्र पाटील तथा उपस्थित महिलांच्या हस्ते सदर नवीन प्रस्तावित बॅडमिंटन कामाच्या भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत विधिवत पूजन करीत तसेच सदर कामाअंतर्गत आमदार निधी प्राप्त करून देणारे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते तसेच माजी नगराध्यक्ष तथा कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी तथा सदर प्रभागाचे स्थानिक ज्येष्ठ माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत सदर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
रवी पाटील साहेब नारळ फुटतायत, व्हेरी गुड.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तथा उपस्थित अनेक मान्यवरांनी गत सहा वर्षांपासून अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत लोकप्रतिनिधींच्या निवडणुका न झाल्यामुळे प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागातील माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीने शिवगंगा नगर प्रभागातील नागरिकांचे आरोग्य तसेच नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या तसेच प्रभागाचा सर्वांगीण नियोजनबद्ध विकास हा केंद्रबिंदू मानित गत अनेक वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या माजी नगरसेवक तथा शिवसेना विभाग प्रमुख रवींद्र पाटील यांचे विशेष कौतुक केले. तसेच रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून शिवगंगानगर प्रभागातील रस्ते, दिवाबत्ती, पाणी प्रश्न तथा प्रभागातील स्थानिक नागरिकांच्या आरोग्याच्या अनुषंगाने सुरू करण्यात आलेले योग साधना केंद्र तथा प्रस्तावित बॅडमिंटन कोर्ट अशा व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रमांतर्गत सुज्ञ जनता तथा प्रभागातील समस्त नागरिक पुन्हा एकदा रवींद्र पाटील यांना सदर प्रभागाचे भावी नगरसेवक म्हणून निवडून देत प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील असा ठाम विश्वास आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तथा उपस्थित अनेक ज्येष्ठ नागरिक तथा महिलांनी व्यक्त केला. सदर प्रस्तावित बॅडमिंटन कोर्टसाठी आपल्या आमदार निधीतून निधी उपलब्ध करून देणाऱ्या अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा तसेच माजी नगराध्यक्ष तथा कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी तथा उपस्थित मान्यवरांचा सदर भूमिपूजन कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र पाटील तथा उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. सदर भूमिपूजन सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा सदर प्रभागाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र पाटील यांनी प्रस्तावित बॅडमिंटन कोर्टसाठी निधी उपलब्ध करून देणाऱ्या आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष तथा कॉन्क्रीट मॅन सुनील चौधरी यांचे विशेष आभार मानले. तसेच प्रभागातील नागरिकांचे आरोग्य हा केंद्रबिंदू मानित प्रभागाचा माजी नगरसेवक या जबाबदारीतून प्रभागाचा सर्वांगीण विकास या प्रमुख संकल्पनेअंतर्गत प्रभागातील नागरिकांसाठी रस्ते, पाणी, पायवाटा, गटारी आदी मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता शिवसेनेच्या माध्यमातून अधिक प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम तथा शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने सदर जनसेवारूपी व्रत अविरत सुरू ठेवण्याचा मानस यावेळेस शिवसेनेचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आपले अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी साहेब, आमचे सहकारी विजय पाटील, तसेच शिवनगरील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक, माझ्या आई, मिसेस, सर्व माता भगिनी, आज आपण शिवनगरला गेली आठ महिन्यापासून इथे आपण एक वर्षापासून बॅडमिंटन खेळत आहे. त्यांनी आठ महिन्यापूर्वी माझ्याकडे मागणी केली, साहेब इथे बॅडमिंटन कोर्ट आपल्याला करायचं. मी थोडी एका दिवसात साहेबांचा पत्र आणला, साहेब असं साहेब बोललं करून घ्या. पण मी साहेबांच्या मी धन्यवाद देतो आणि जोरात टाळ्या वाजवून साहेबांसाठी. शॉर्ट पिरियडमध्ये हा आपण कोर्ट बनवून झाला आहे.
असे बरेच शिवगंगामध्ये कामं झाले आहेत. सीसी रोडचे असू दे, पाण्याच्या टाकीचे असो, आपली शाळा एका दोन एक ते दोन महिने चालू होणार आहे. त्यामुळे आता पुढील आता निवडणूक आहेत, आमच्यावर असाच आशीर्वाद ठेवा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सर्वांसाठी सिनियर सिटीजन असतील, लहान मुलं असतील, महिला असतील, यांच्यासाठी आज या ठिकाणी बॅडमिंटन कोर्टचं भूमिपूजन आपले माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, आपले विजय पाटील, भोईरताई, आपले स्थानिक नगरसेवक रवी रवी पाटील, शाखा प्रमुख शेख, बच्चाव साहेब, निलेश, सर्वच सिनियर सिटीजनचे सर्वच अध्यक्ष, सर्वांच्याच आज हस्ते आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी आपापले मनोव्यक्त या ठिकाणी केलेले आहे. शिवसेना प्रत्येक वेळेस ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करत असते आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे खासदार साहेबांना प्रचंड मताने आपण निवडून दिलात, मलाही प्रचंड मताने निवडून दिलात. प्रत्येक वेळेस आपल्या या ठिकाणी रवी पाटील असतील, विजय पाटील असतील किंवा भोईरताई असेल, त्यांना आपण आशीर्वाद देताच आहात, दिलेला आहात आणि त्या माध्यमातूनच आपल्या शिवगंगा नगरचा विकास, जे काही मूलभूत सोयी द्यायच्या असतील ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जे काही धोरणात्मक निर्णय जे अटकलेले होते ते सुद्धा आपण या शिवगंगा नगरचा मोठा प्रश्न राखीव वनचा आपण काढला. त्यामुळे आज या ठिकाणी प्रचंड लोकवस्ती, बांधकाम, पुढे कमी लोक राहत होते, आता जास्ती लोक आले, त्यामुळे पाण्याचाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे. पाण्याची टाकीसाठी किती त्रास झाला आहे आम्हाला पाण्याची टाकी बांधण्यासाठी, ते या ठिकाणी तयार झालेली आहे. शाळा आपली या ठिकाणी तयार होते आहे, गार्डन आपण बनवलेलं आहे. आज या ठिकाणी हॉस्पिटलचा पण प्रश्न सुटलेलाच आहे आणि त्याचा प्रस्ताव गेलेला आहे, तोही लवकरच या ठिकाणी होणार आहे. आणि आज ज्या मूलभूत सोयी आहेत, ज्या लोकोपयोगी आहेत, लोकांच्या उपयोगासाठी असतील, आज मला इथे देशमुख काकांनी सांगून एक खूप आनंद झाला की आपण समाज मंदिरही बांधलं होतं, त्या ठिकाणी योगा सेंटर त्या ठिकाणी आपण चालू केले. आपल्या या विभागामध्ये बाल संस्कार केंद्र या ठिकाणी चालू आहे. खूप महत्वाचं आहे हे. आजच्या काळामध्ये याची खूप खूप गरज आहे. मला वाटतं रवी पाटील असतील, भोईरताई असतील, विजू पाटील असतील किंवा इथे नगरसेवक शेख आहेत, आपण बचाव साहेब, आपण सर्वांनीच आपापल्या सोसायटीमध्ये जर बोर्डावर जर एक सूचना बोर्ड जर दिला आणि एक अवेअरनेस कॅम्प जर दिला तर प्रत्येकाने आपल्या मुलांना इकडे दोन तास जरी सोडला तर एक संस्कार वर्ग म्हणजे तो शंभर टक्के त्याचं आयुष्य तो स्वतः आपल्या पायावर उभा राहून सक्सेसफुल होण्यासाठी एक चांगले सुसंस्कृत तो बनेल आणि आपल्या आईवडिलांपासून ते देशापर्यंतची सेवा करण्याचं कार्य तो करेल. कारण का संस्कार वर्ग पूर्वी होते, आता बंद झालेले आहेत, त्यामुळे त्याची खूप गरज आहे आणि आपण हे चालू केल्याबद्दल खूप खूप तुम्हा सर्वांचाच धन्यवाद, ताईचंही धन्यवाद मी या ठिकाणी देतो. आणि असंच कार्य आमचे रवी पाटील असतील, आम्ही सगळेच आपल्या माध्यमातून आपल्या आशीर्वादाने करत राहू. आपला आशीर्वाद असाच येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, त्यांना भरभरून मतदान करा आणि याच्यापेक्षा जास्त आपल्या विभागाचा विकास करून घ्या. हाताने विकास करा ना कानाला पकडून विकास करून घ्या, असंच मी आपला आशीर्वाद सगळ्यांचा मागतो. कारण का येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये पुन्हा या ठिकाणी इलेक्शन आहे आणि आपण सर्वांनीच आपल्या ज्या काही समस्या असतील ते नक्कीच आम्ही सोडवू आणि सोडवणारच आहोत. पण येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा हीच सर्वांच्या विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवगंगा नगर येथे बॅडमिंटन कोर्टचा कामाचा शुभारंभ झाल्याचा आधी जाहीर करतो. अंबरनाथ शहरामध्ये आमचे आदरणीय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांनी सर्वांगीण विकासाकरता जे जे आवश्यक आहे ते म्हणजे अतिशय रजिस्टर ऑफिसपासून, तहसीलदार ऑफिसपासून, कोर्टापासून, मेडिकल कॉलेजपासून पाण्याचे प्रश्न, लाईटचे प्रश्न यासाठी वारंवार ते सातत्याने प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती आणि आरोग्यविषयक ज्या काही समस्या असतात किंवा नागरिकांना ज्या सुविधा द्यायच्या असतात त्यासाठी ते प्रयत्न करतात. त्याचा एक भाग आजचा हा बॅडमिंटन कोर्टचं उद्घाटन. आता रवी पाटील साहेबांनी सांगितलं की त्यांनी लगेच तात्काळ पत्र दिलं आणि निधी दिला आणि लगेच हे इथे कामाचा शुभारंभ झाला आहे. तसं तर रवी पाटीलनी या पूर्ण शिवगंगामध्ये एवढ्या कामाचा निधी मिळवला आहे, त्यांच्याकडे चॉकलेटचं जादू आहे त्यांच्याकडे, काय माहिती समजत नाही मला. ते जेवढ्या आमदाराकडे जाऊन पटकन निधी आणतात ना तेवढे जास्त फास्ट खासदाराकडे पण निधी घेऊन येतात. ते त्यांचा उद्देश चांगला आहे की नागरिकांना जे आवश्यक आहे तेच महत्वाचं आहे. आणि नक्कीच आता निवडणुका येत आहेत, तुम्ही सुद्धा निवडणुकीच्या शर्यतीत असावं असं नागरिकांना वाटतंय, बरोबर आहे ना? तर नक्कीच तुम्हाला निवडणूक प्रक्रियेमध्ये दोनच लोक महत्वाचे आहेत, आदरणीय खासदार साहेब आणि आपले आमदार साहेब. या शहरामध्ये तिकीट देणारे ते दोघेच आहेत.
आणि दोघं मिळून तुमची शिफारस नक्की
आम्ही कमी कमिटीमध्ये तुम्ही असणार.
आम्ही मागून या, नक्की ते तुमच्या नावाची शिफारस करतील. आणि अतिशय चांगला नगरसेवक, अतिशय कार्यसम्राट, तळमळीने लोकांच्या रात्री अपरात्री काम करणारा नगरसेवक, तुमचं नाव आहे इथे, नक्की तुमचा सुद्धा याच्यामध्ये विचार होईल असं मला वाटतं मला. कारण निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ज्याप्रमाणे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भरघोस मतांनी निवडून दिलं, अजूनही जास्त मतांनी डॉक्टर बालाजी किणीकर यांना आपण आपला आशीर्वाद दिला तर नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणारा नगराध्यक्ष, आपला नगरसेवक यांना आपण आशीर्वाद द्यावे एवढी विनंती करतो. थांबतो. धन्य धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपल्या आई भवानीचा नवरात्रोत्सव संपून आताच आपण दसऱ्याचा आनंद आपण आता घेतलाय आणि येणाऱ्या दिवाळीसाठी सन्माननीय श्री रवी साहेब यांच्या कार्यप्रणालीवरती आपल्या सगळ्यांचाच विश्वास आहे आणि सन्माननीय आमदार साहेब यांची साथ ही कायमच रवी पाटील साहेब यांच्याबरोबर आहे. आणि आमचं महत्भाग्य आहे की अशी व्यक्ती आमचे मित्र आहेत आणि अशा व्यक्तीला या कार्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि साहेब असेच कार्य करत सर्व लोकांची सेवा करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
बॅडमिंटन कोर्टच्या भूमिपूजन समारंभासाठी जमलेलो आहोत. आदरणीय आपले सगळ्यांचे आवडते आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी त्यांच्या निधीतून रवी पाटलांच्या विनंतीवरनं इथे बॅडमिंटन कोर्ट बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच आपला फिटनेस आपला आपण चांगला ठेवू शकतो, त्याचप्रमाणे बॅडमिंटन खेळून प्रत्येकाने भाग घ्यावा त्याच्यामध्ये अशी माझी इच्छा आहे. त्याचप्रमाणे इथे आपण योगा हॉल बांधला होता की साडेसहा ते साडेसात आपण बाल संस्कार वर्ग सुरू केलेला आहे इथे. हां, तर सो मीनाताई, मला त्यांचं कौतुक वाटतंय. नवीन पिढी आपल्याला चांगली मजबूत करायची आहे, तर त्या दृष्टीने आमच्या संस्थेचे पण प्रयत्न सुरू आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी योगा हॉल जो बांधलेला आहे त्याचा उपयोग करून घ्यावा. धन्यवाद.
उत्कृष्ट उपक्रम आमदार साहेब राबवतात. सर्व समाज विकासाचे कामं आमदार साहेब करत असतात आणि म्हणूनच त्यांना कार्यसम्राट आमदार असं आपण संबोधतो. आपण त्यांचा एकदा टाळ्याच्या गजरात आपण साहेबांचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. धन्यवाद.
आम्ही असंच कल्पना मांडली पाटील साहेबांकडे. पाटील साहेब पण खेळायला यायचे, तर साहेब आम्हाला थोडा सेट झाली तर जरा खेळता येईल व्यवस्थित जरा सगळ्यांना, आणि सगळ्यांची नीट चालता येत नव्हतं, ते आज धावायला लागले, धाव धाव खेळायला लागले. तर असं एक एनर्जी येते आणि सगळ्यांचं शारीरिक फिटनेस राहतो. त्याच्यामुळे माननीय आमदार सरांनी रवी पाटील साहेबांच्या शब्दाला मान देऊन त्यांच्या आमदार निधीमधून ह्या कामाचं उद्घाटन केलं. आज रहिवा आमच्या शिवगंगानगर रहिवाशांतर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्ही आम्ही खूप आभार व्यक्त करतो की ही मागणी एक आवश्यक होती. लोकांचं आरोग्य चांगलं राहणार, प्रफुल्लित राहणार, आनंदित राहणार. तर धन्यवाद आमदार साहेब आमच्या सगळ्या टीमतर्फे.
मी रवी पाटलांना सुद्धा बोललो, ते आमचे कार्यसम्राट नगरसेवक आहेत. तदतच त्यांनी हे सर्व मान्य केलं की आपण इथं एक बॅडमिंटन कोर्टाची स्थापना करूया. त्या अनुषंगाने रवी पाटलांनी डॉक्टर बालाजी किणीकर आपले आमदार यांना आग्रह केला आणि आमदारांनी त्याप्रमाणे आजचा दिवस निवडून याचं हे उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
अतिशय तत्परतेने असा त्यांनी हा रवी पाटील आपल्या नगरसेवक यांच्या मागणीनुसार आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांना निधी तात्काळ दिलेला आहे आणि नागरिकांनी त्यांना सांगितलं की इथे ग्राउंड तयार केलेलं आहे, शाळा बनते, पाण्याची टाकी बनवलेली आहे. या मूलभूत सुविधा देत असताना क्रीडाविषयक, आरोग्यविषयक सुविधा द्यायच्या असतात तर त्यांनी हॉल बनवून दिलेला आहे किणीकर साहेबांच्या माध्यमातून रवी पाटील यांनी. आणि आज या बॅडमिंटन कोर्टच्या याचं नवीन कामाचा शुभारंभ इथे आज करण्यात आलेला आहे. इथे मोठी टीम आहे बॅडमिंटनची, ते सर्व याच्यामध्ये सहभाग घेतील, नियोजन करतील आणि मला वाटतं लवकरच त्याचं लोकार्पण होईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि आमदार साहेब या शहरामध्ये कोणी त्यांच्याकडे जा काम घेऊन ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत असतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचबरोबर आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना सुद्धा आम्ही मेसेज जरी केला की साहेब अमुक अमुक काम आणलेलं एखाद्या गरिबाचं काम आहे किंवा नागरिक सुविधेचं काम आहे, ते तात्काळ सोडवण्याचं काम करत असतात. तसंच हा कार्यसम्राट नगरसेवक ही नागरिकांचं काम सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.